मंगळवेढ्यात होणार भव्य मनसे केसरी कुस्ती स्पर्धा. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून भव्य मनसे केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन. पहा, मनसे केसरीबद्दल काय म्हणाले दिलीप बापू धोत्रे.
मंगळवेढा शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथील मैदानावर महाराष्ट्रात सर्वात मोठी मनसे केसरी 2024 या कुस्तीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल असतील किंवा या देशातील नामवंत मल्ल असतील, हे सगळे त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जेवढे तालीम आहेत, त्या सर्व तालमीतील जेवढे मल्ल आहेत, ते सर्व मल्ल या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. माझे आपल्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनतेला, कुस्ती शौकीनांना, सर्व वस्ताद मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या 22 तारखेला जे कुस्तीचं मैदान आपण घेतलं आहे, त्या कुस्तीच्या मैदानावर सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं राहील?
यामध्ये लाखो रुपयाची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. जवळजवळ या कुस्ती स्पर्धेचा खर्च किमान 50 लाखापेक्षाही जास्त आहे.
वेळ किती ते किती असेल कुस्तीची वेळ?
सांगा वेळ.
3 ते 10.
दुपारी 3 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत असेल, कारण याच्यात नियम आहेत की ते अगोदर कुस्त्या नियमावं लागतील आणि त्याच्यानंतर हा, सकाळी 10 वाजल्यापासून.
10 वाजल्यापासून.
हां.
10 ते 2 कुस्ती नोंद होणार आहे.
100 ते 5,000.